कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी कल्लाप्पाण्णा आवाडे तर व्हाईस चेअरमनपदी बाबासाहेब चौगुले यांची निवड. हुपरी श्री कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखाना येथे झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सहकार क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती आणि कारखान्याचे संस्थापक माननीय सहकार महर्षी श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांची पुन्हा एकदा कारखान्याच्या चेअरमनपदी सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर सहकार क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणारे बाबासाहेब चौगुले यांची व्हाईस चेअरमनपदी निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर चेअरमन श्री कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी कारखान्याच्या विकासाचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी सभासद, कामगार आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी नवे उपक्रम हाती घेण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनीही सर्व संचालक, सभासद आणि कामगार वर्गाचे आभार मानत सहकार क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्याची ग्वाही दिली. कारखान्याच्या संचालक मंडळाच्या सदस्यांनी तसेच इतर मान्यवरांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि त्यांना हंगामी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी अनेक मान्यवर, सभासद आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. निवडीच्या निमित्ताने संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून या निवडीमुळे कारखान्याच्या वाटचालीत नवी ऊर्जा मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.